श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, वटपौर्णिमेची कथा. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसंच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाराणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. वडाचं वृक्ष किमान हजार वर्ष जगतं. ज्येष्ठ शूद्र त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. तीन रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी तीन दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताच्या विधीत नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्याची षोडशोपचार पूजा केली जाते. त्यानंतर पाच अर्घ्य घ्यावेत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. वटपौर्णिमेची व्रत, पूजा, साहित्य आणि विधी. वटपौर्णिमेला पूजेसाठी काही लागणारे साहित्य बघूयात. हळदी, कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, पाच प्रकारची फळ, फूल, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहानसा कलश, हिरव्या बांगड्या. आता आपण पूजाविधी बघू. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनीने सौभाग्यालंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशी पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं. वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. बांबूच्या दोन टोपल्या घ्या. एका टोपल्यात सात प्रकारचे धान्य कपड्या कापडाने झाकून ठेवा. माता सावित्रीची पू मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवावी आणि धूप, दिवा, अक्षत, कुंकुम, माऊली इत्यादी पूजेचे साहित्यही ठेवावे. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधावा.
पंचामृत नैवेद्य म्हणून दाखवावा. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. प्रार्थना करायची आहे तर प्रार्थना बघा, प्रार्थना कशी करायची आहे. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्याने त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य, मुले, नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्येन मामाही दुःख संसार सागरा अवियोगो यथा देव सावित्र सहितस्यते अवियोगो तस्य समाक भूयात जनमी जनमी. वटमूल स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटागे तू शिव देव सावित्री वटशनित अशीही प्रार्थना केली जाते. तर आपल्याला अशा प्रकारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे प्रार्थना कशी म्हणायची आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगितलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला असेल व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.